गरम आहे खरं लय. गार नाही वाटत.
तर नमस्कार पब्लिक, आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही गेलतो सांगलीमध्ये SM मॉलला. गेल्यानंतर काशीबाई तर म्हणाला तर मी हेच कपडे घेणार. असू दे बाबा, घेऊया म्हटलं चल. गेल्यानंतर पहिल्यांदा इकडे तिकडे फिरूया म्हटलं. चला म्हटलं आपण लिफ्टमधनं वरती जाऊया. व लिफ्ट बशी गेलो. लिफ्ट काय गड्याला लवकर उघडना. आता बटनाशी दाबालता की जणू काय आतमध्येच घालते. म्हणाल तर उघडते का नाही बघ, नाही मोडून काढतो बाबा. राहू दे म्हटलं, कुणाला तर मारवीर करायला होशील. कसं बसं आम्ही गेलो लिफ्टमध्ये. लिफ्टमध्ये
बंद पडली आहे आता आईला गोळा लागायचं काम.
लिफ्टमधनं जाऊन आल्यानंतर म्हटलं जाऊया चला इकडं काय काय बघायला जाऊया. तिकडं गेलो बघा पहिल्यांदा. तिथे गेल्यानंतर काय येऊ वेगळंच करायला तर लागला होता जोकरच्या तोंडामध्ये हात घालायला. बाबा राहू दे म्हटलं, ते नाही सरळ आपल्याला चावल बिवल. चल म्हटलं जाऊया मोहर बघूया काहीतरी दुसरं. ते गेल्यानंतर गडी लागला होता मी घोड्यावरच बसणार आहे. राहू दे म्हटलं, आपण दुसरं काहीतरी बघू, नाही तू लावशील काहीतरी कामाला आम्हाला घोड्यावर बसून. मोहरे गेल्यानंतर काय गडी लागला होता एलियनचे गाठच घ्यायला. बाबा राहू दे म्हटलं, ते नाही सरळ मारा बिरायचं आपल्याला, जाया मोहर चल. नाद करते का यायला लागते म्हणाला तो बी. परत म्हटला गेल्यानंतर मला या गाडीवर बसायचं आहे. राहू दे म्हटलं, ती गाडी नाही चांगली नाही तर मोड मिळून टाकशील. तिथनं पुढे गेल्यानंतर बाहुबलीच व्हायला लागला होता, घ्यायला लागला होता घरच उचलून. राहू दे म्हटलं. तिथं पुढे गेल्यानंतर म्हणाल तर गडी मला गाडीच खेळायची आहे. बाबा राहू दे म्हटलं तर ऐकणार. रोहन बी म्हटला मला बी खेळायचं चल, मला काय माहीत नाही तसलं. बरं चालते म्हटलं बाबा चल खेळूया म्हणून पहिल्यांदा आपण जाऊन पहिल्यांदा तिकीट then काढून घेऊया म्हटलं. तर जरा
नाद करते का असं दाखवा लागते, येईल लागते हो सांगलीला मॉलमध्ये.
तिथे गेल्यानंतर गडी काय BMW मध्ये जाऊन बसला. आता म्हणलं ऐकत नाही पोर, आता काय शेवट करते त्या गाडीचा. म्हणून आपली बी BMW घेतली टर्न मारून कार दिसी ए कसा आहे शेवट. ते ते आपण खेळून झाल्यानंतर म्हटलं काशीबाई म्हटला मला दुसरी गेम खेळायची, कार गेम खेळायची. चल बाबा म्हटलं गेम खेळूया दुसरी जाऊन. तिथे गेल्यानंतर काय गडी लागला होता इतकं जोरात टेरिंग फिरवा की असं वाटायला की आता काढून घेतोय हातात. बाबा काही खरं नाही गड्या गड्याच. गेम तेन खेळून झाल्यानंतर आपण म्हटलं जाऊया कॅफेमध्ये. कॅफेमध्ये जाऊन पहिल्यांदा आम्ही हॉट कॉफी घेतली. हॉट कॉफी तेन घेऊन झाल्यानंतर गाडी कसा म्हणतोय बघा.
हो, आम्ही हॉट कॉफी घेतली आहे सिंगल, तुम्ही डबल या. आयटमला जागा बघा या. कधी या सगळ्या कसं आहे बघा, खास मस्त. भावानो, एक नंबर कपल कॉफी, एक नंबर. SM mall हे लागते बरं भावानो. हॉट कॉफी भावानो, हॉट कॉफी काय कुठलं भावा, हे लागते, नाद करते.
तर गायज आपली हॉट कॉफी आलेली आहे.
गरम आहे करले, गार नाही हॉट कॉफी.
तर मित्रांनो, हा मॉल कुठे आहे? तर हा मॉल सांगलीमध्ये आहे आणि खूप मस्त आहे. आतमध्ये फिरायला बिरायला पिक्चर वगैरे सगळं काही बघू शकता. आणि मित्रांनो, माझा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, फॉलो करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.